तांबवे ते वाकूर्डे रस्ता अजून किती जणांचा बळी घेणार? राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचा प्रशासनाला सवाल. प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषण. तांबवे ते वाकूर्डे रस्ता बनलाय मृत्यूचा सापळा. या रस्त्याने अनेक सर्वसामान्य नागरिकांचे प्राण घेतले आहेत. तरी देखील पीडब्ल्यूडी प्रशासन मात्र डोळे झाकून मांजराची झोप घेत आहे की झोपेचे नाटक केले, असा सवाल संघटनेने केला आहे. या रस्त्याचे काम आजवानी कंपनीने घेतले असून त्यांच्याकडून हे काम निकृष्ट दर्जाचे करीत आहेत. काम सुरू असताना त्या रस्त्यासाठी कोणतीही संरक्षक उपाययोजना राबवली नाही, त्यामुळे त्या रस्त्यावर दररोज अपघात होत आहे. राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे नेते संदीप पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संघटनेचे युवक नेते सूरज साठे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक नऊ जानेवारी रोजी निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामासंदर्भात प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आले. हे काम करीत असताना आजवानी कंपनीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांचे लायसन्स ब्लॉक करावे, काही दिवसांपूर्वी या रस्त्यावर झालेल्या अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या वारसांना पंचवीस लाख रुपये मदत म्हणून द्यावी, अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले असल्याचे राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे युवक नेते सूरज साठे यांनी सांगितले. पाहूयात.
नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ प्रदेशाध्यक्ष माननीय प्रदीप साठे, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बहुजन नेते माननीय संदीप पाटोळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर या ठिकाणी प्रांत ऑफिसच्या समोर मी आजपासून अमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. अमरण उपोषणाला बसण्याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसापूर्वी वाकुर्डे ते तांबवे या गावापर्यंत लगतचा रस्ता चालू आहे. त्या रस्त्यासाठी प्रशासनाचे प्रशासनाचे काही सुद्धा लक्ष नाही या रस्त्याकडे. या रस्ता निकृष्ट दर्जाचे काम या रस्त्याचं चालू आहे. या रस्त्यामध्ये जेवढं काय सिमेंट, वाळू, खडी वापरायचे आहे ते काही सुद्धा वापरत नाहीत. सळीसुद्धा सळीचं सुद्धा प्रमाण जी बाबा एम एम मध्ये काहीतरी सळीचं प्रमाण असतं ते सुद्धा ती सळी इस्टिमेट प्रमाणात जी आहे तशी ती वापरली जात नाही. आणि गेल्या काही दिवसापूर्वी एक सुपणे या तांबवे या गावातील एका सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीचा त्या रस्त्यावरती पडून, म्हणजे किती लाजिरवाणी गोष्ट आहे बघा की रस्त्यावरती पडलेल्या दगडाला थटून तो माणूस त्या डबऱ्यात पडला आणि डबऱ्यात पडल्यानंतर काही अवघ्या वेळातच तो मृत्यू पावला. आणि मृत्यू पावला मृत्यू पावल्यानंतर मी तासगाव पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं होतं की हा माणूस मृत्यू पावलेला आहे, या कंपनीवरती, आजवानी कंपनीवरती, ठेकेदारांच्या वरती मनुष्यवधाचा तुम्ही गुन्हा दाखल करा आणि त्या मयत झालेल्या गणेश नलवडे याला न्याय मिळवून द्या. पण या प्रशासन कुठलीही या प्रशासनानं दखल घेतलेली नाही. मी आज इस्लामपूर या प्रांत कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसलेलो आहे. मी आजपासून अन्न त्याग, अन्नाचा कण सुद्धा जोपर्यंत या रस्त्याची चौकशी होत नाही, जोपर्यंत गणेश नलवडे यांच्या कुटुंबियाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी हे उपोषण स्थगित करणार नाही. आणि जर लवकरात लवकर आजचा दिवस आम्ही वाट बघतोय, उद्यापर्यंत जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर प्रांत कार्यालय असो, बांधकाम बांधकाम विभागाचं कार्यालय असो, उद्या आम्ही दुपारच्या पुढं या कार्यालयास आमची सर्व संघटना व पदाधिकारी घेऊन टाळा ठोक आंदोलन सुरू करणार आहे. हा प्रशासनाला एवढाच मी इशारा देतो, थांबतो. जय हिंद.
अ, नमस्कार, माझं नाव रुपाली सचिन शेडगे. मी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघामध्ये पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे. आज राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या वतीने आणि स माननीय आमचे संदीप पाटोळे संस्थापक अध्यक्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे माननीय प्रदीप साठे प्रदे प्रदेशाध्यक्ष त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांनीही स्वतःहून आज इकडे आपला अमरण उपोषणाचा आम्ही बैठकीसाठी आज बसलोय. त्याचा आज पहिला दिवस असून आज आमचा मुद्दा हे आहे की अजवानी कंपनीने ज्या रस्त्याचा कॉन्ट्रॅक्टर घेतला आहे, जसा का वाकुर्डे ते आपला वाटेगाव या रस्त्याचं जे काम चालू आहे ते चांगल्या वतीने काम चालू नाहीये आणि तिकडे काही ज्या ज्या मुद्दतीमध्ये काम व्हायला पाहिजे होतं त्याच्यापेक्षा अनेक दिवस झाले आणि रस्त्याचं काम व्यवस्थित नाहीये. तिथे माल मटेरियल सुद्धा चांगला वापरलेला गेलेला नाहीये. त्या रस्त्याचा असा निष्कर्षपणाने जे काम सुरू आहे, तिकडचे कॉन्ट्रॅक्टदार कामदार तेही दारू पिऊन काम करते, तर कोणाचा कोणाकडे लक्ष नाहीये, कुठेही कुठलं चिन्ह नाहीये की तुम्ही इकडे काम सुरू आहे इथनं व्यवस्थित जावं वगैरे काय नाही. असा ह- हलगीतीपणा केल्यामुळे एका सामान्य माणूस जसं का न गणेश नलवडे यांचा त्या जागेला मृत्यू झालाय. आमची एवढी संघटनेच्या वतीने आमची एवढी मागणी आहे त्या कंपनीकडे, अजवानी कंपनीच्याकडे, की त्यांनी त्यांचा पाठिंबा जे वारसदार आहे त्यांना पंचवीस लाखाचा मदत करावी आणि शासनाने त्या अजवानी कंपनीकडे चौकशी करावी आणि त्या लोकांनी त्या रस्त्याचं काम कसं पद्धतीने चालू आहे काय करावं. जर शासनाने आणि कंपनीने आमची हे विद्यात नाही घेतली जर तर आम्ही कायदा हातात घेऊ, मग त्यावेळी आमच्यापर्यंत कोणी येऊ नये. कारण आम्ही मागतोय ते आमच्या स्वतःसाठी नाही मानत आहे, गरीब गोरगरीब माणसांसाठी मागतोय आणि शासनाकडे मागतोय. शासनाने या कंपनीकडे लक्ष देऊन बघावा की त्यांची कामं कशी चालू आहे. आणि अजून हे एकच मृत्यू झालेला नाहीये, तिथे अनेक जणांचे अप अपघात झाले आहे, तिथे मृत्यू झाले आहे, त्यांचा कामाकडे लक्ष नाहीये. ते दारू पिऊन तिथे कसे पण वागतात, कसेही बोलतात, जागोजागेला खड्डा आहे. शासनाचा एकही व्यक्तीने एकही मोठे त्यांनी त्या रस्त्यावर चालून दाखवावा, तुम्हाला ते रस्ता जाण्या न सारखा आहे आणि कोणी तिथे लक्ष देईना झालंय. म्हणून त्या मृत्यूचे जे काय वारसदार आहे त्यांना पंचवीस लाखाची मागणी पूर्ण करावी आणि असं मी इथे थांबतो. जय हिंद.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.